नियतीला पण हरवणारा भावेश तिवारी आज पुन्हा सहा जणात जिवंत. अवयवदानासाठी कुटुंबाच्या धाडसी निर्णयाचे कौतुक. लातूर, दिनांक 27 मार्च. नियतीला पण हरवणारा लातूरचा भावेश तिवारी आज पुन्हा सहा जणात जिवंत असून त्याच्या कुटुंबियांनी अवयवदान करण्यासाठी घेतलेल्या धाडसी निर्णयाचे राज्यभरातून कौतुक केले जात आहे. 19 मार्च रोजी रंगपंचमीच्या दिवशी गंगापूर येथील मठात सत्संगाचा सेवेकरी अल्पोपहार घेऊन आईसोबत निघालेल्या भावेश संतोष तिवारी याचा वासनगाव पाटीजवळ अपघात झाला. या अपघातात त्याच्या डोक्याला मार लागल्यामुळे लातूरच्या खाजगी रुग्णालयात व तेथून पुढे हैदराबाद येथील यशोदा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये दाखल करून त्याला वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न कुटुंबाने केले, पण 8 दिवस मृत्यूशी झुंज देत असलेल्या भावेश पुढे तग धरू शकला नाही. तर नियतीला काही वेगळेच मान्य होते. डॉक्टरांनी रुग्णाचे मेंदू निष्क्रिय झाल्याचे वृत्त देताच तिवारी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. पण त्यात सावरत त्याच्या नातेवाईकांनी नियतीला हरवत पुन्हा अवयवदानाचा मोठा निर्णय घेऊन 6 जणांना दोन्ही किडनी, लिव्हर, दोन्ही डोळे, हृदय दान करत आपल्या मुलाला जिवंत ठेवण्याचा निर्णय घेतला. म्हणून नियतीलाही हरवणारा भावेश तिवारी आज पुन्हा 6 जणांमध्ये जिवंत आहे, अशी माहिती आज दिनांक 27 मार्च रोजी नातेवाईकांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे. भावेश तिवारी हा दयानंद वाणिज्य महाविद्यालयात प्रथम वर्षात शिकत होता. त्याचे वय 17 वर्ष असून तो शहरातील गावभागात बालाजी मंदिराजवळ राहत होता. त्याचे वडील व्यावसायिक आहेत तर आई गृहिणी आहे. तो महाविद्यालयातील गुणी व हुशार विद्यार्थी होता. तर त्याच्या या निधन वार्त्याने लातूरात शोककळा पसरली आहे. भावेश याचा अंत्यविधी उद्या 28 मार्च रोजी सकाळी 10 वाजता नांदगाव वेस्ट स्मशानभूमी येथे केला जाणार असल्याची माहिती नातेवाईकाकडून मिळाली आहे. चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.